नमस्कार आज परत एक इतिहास घडवताना मला खूप आनंद होतो आहे या ऐतिहासिक निर्णयाला साक्ष असलेले माझ्या मंचावर उपस्थित माझ्या विभागाचे सचिव एन रामास्वामीजी माझ्या विभागाचे आयुक्त प्रवीण कुमारजी देवरे उपसचिव मराळेजी सहसंचालक शीतल कुमार उपस्थित सर्व अधिकारी माझे पी एस मंतार वैद्य आणि समोर उपस्थित माझ्या विभागाचे पशुसंवर्धन विभागाचे सर्व अधिकारी <प्राथाराग> खर तर मी असं का म्हणाले की मी परत एका ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होत आहे किंवा परत एकदा इतिहास घडवत आहे मला असं वाटतं की नेहमी असे काही निर्णय आउट ऑफ बॉक्स घेण्याची मला आवड आहे आणि ती आवड पूर्ण करण्याची ईश्वर मला संधी देत असतो मी मंत्री झालेली आहे त्याच्यामागे माझे फार कॉन्ट्रीब्युशन आहे असं मी मानत नाही माझ्यावर अंधळ प्रेम करणारे माझ्यासोबत राहणारे माझ्यासाठी अगदी मी पराभूत झाले तर जीव देणारे असंख्य निष्पाप लोक आहेत आणि ते क्लास वन नाही ते क्लास थ्री पण नाही त्यांना काही क्लासच नाही आणि अशा लोकांसाठी आपल्यासारखे क्लास वन प्रिव्हिलेज लोक जे लोक आपल्या जीवनातले असंख्य क्षण झगडत असतात अशा असंख्य क्षण झगडणाऱ्या त्या नो क्लास लोकांसाठी आपल्यासारखे लोक काही क्षण एक्स्ट्रा काम केले तर त्यांचं आयुष्य बदलत असत आणि म्हणून तुम्हा सर्वांची मानसिक अवस्था आनंदी राहावी यासाठी मी हा निर्णय घेतला जेव्हा आपण शासनामध्ये निर्णय घेत असतो तेव्हा आपण मुठभर लोकांना आनंदी करण्यासाठी निर्णय घेतले तर व्यवस्था डिसिप्लिननी जरी काम केली तरी ती आनंदाने काम करत नाही आणि म्हणून असंख्य लोकांना आनंदी याच्यामध्ये नक्कीच आपल्याला करता आले निश्चितच काही लोक स्वस्थ असतील कारण ते खूप वर्ष खूप चांगल्या पोस्टिंगवर अनेक वर्ष असतील आणि त्यांची पोस्टिंग एखाद्या अनेक वर्ष अवघड ठिकाणी काम केलेल्या एखाद्या आदिवासी क्षेत्रात काम केलेल्या आपल्या पतीपासून चार चार पाच पाच सहा सहा वर्ष दूर काम केलेल्या आपल्या परिवारापासून दूर राहिलेला एका माणसाला ती जागा मिळाली त्यामुळे नक्कीच काही काही प्रत्येक निर्णयामध्ये पन लोक असतात पण असंख्य लोक जिथे सुखी होतात आणि ते असंख्य लोक सुखी होण्याच्या मागे कोणाचाही स्वार्थ नसतो तो निर्णय नेहमी नेहमी योग्यच आणि असाच निर्णय मी घेतला होता तेव्हा मी ग्रामीण विकास मंत्री होते आणि तेव्हा मी मला रामस्वामीजींचं भाषण रामस्वामी ऐकत होते त्यांनी सांगितलं की ते क्लास टॉप केले त्यांनी तरी त्यांना अशी पोस्टिंग मिळाली की ती जणू त्यांना शिक्षा होती पण त्यांनी त्या ते शिक्षा मानली नाही त्यांनी ती ते चेरीश केलं तर जेव्हा राजकारणामध्ये पण काम करत असताना मला पण बऱ्याच वेळा असं वाटायचं की हा निर्णय माझ्यासाठी योग्य नाही पण तो निर्णय ही इष्टापत्ती मी समजत असायचे जेव्हा मी मंत्री झाले तेव्हा प्रचंड मोठा दुष्काळ दोन हजार तेरा चौदा ला झाला होता चौदा मध्ये मंत्री झाल्यानंतर मी दुष्काळाच्या संदर्भामध्ये हो महानुभाव माझ्याकडे आला आणि मला म्हणाले ताई किती मोठी संधी तुम्हाला का दुष्काळामध्ये गरीबांना खूप अन्न वाटायचं असतं खूप टँकर पाणी पुरवायचं असतं आणि करोडो रुपये आपल्याला बनवता येईल आता मी असं ते वर्तन करत नसल्यामुळे मी त्याला अक्षरशः मारून बाहेर काढू शकले नाही पण माझ्या नजरेने मला वाटतं तो बऱ्याच अंशी मेला असेल त्याला मी म्हटलं तुम्हाला लाज वाटली पाहिजे तुम्ही करोडपती आहात तुम्हाला पैसा ठेवायला जागा नाही तुम्हाला दागिने ठेवायला लॉकर पुरत नाहीये तुम्हाला जीवनातलं सगळं वैभव आहे आणि दुष्काळामध्ये गरीब माणसाच्या तोंडचा तुम्हाल अन्न खाऊन तुम्हाला पैसे कमवायचे तहानलेली लोक मरतायत जनावर मरतायत तुम्हाला त्या टँकर मध्ये पैसे कमवायचे त्या टँकरला जीपीएस टॅग लावून त्या टँकरच्या फेऱ्या मोजणारी पालकमंत्री म्हणून मी मी माझ्या जिल्ह्यात टँकर मुक्त करेन आणि माझ्या पाच वर्षाच्या पालकमंत्री काळामध्ये जेवढा जास्त असायचे कमी टँकर आहेत लातूर जिल्ह्यामध्ये रेल्वेनी पाणी आम्ही आणलो होतो लोकांना प्यायला पाणी या सगळ्या काम करत असताना अव्नात फिरत असताना जलसंधारणाची काम करत असताना मी जेव्हा फिरत होते तेव्हा त्या बातम्या कदाचित लोकांपर्यंत आल्या नाही पण पाण्याबरोबर थांबलेल्या मुंड्याने सेल्फी घेतली म्हणून मला हैराण मात्र तेव्हा खूप केलं गेलं पण ती सेल्फी पाण्याबरोबर नव्हती शोध आनंदातली होती पण मला या गोष्टींची कधी चिंता वाटली नाही कारण तो जो नो क्लास असलेला माणूस आहे ना त्याच्यापर्यंत नेहमी खरी गोष्ट करत असते तो एका हृदयाने आपल्याशी जोडला जातो त्यामुळे आपल्याला इष्टापत्ती दुष्काळामध्ये जलसंतर खातं मिळालं एवढं भाग्यवान मी होते शिवार मला करतात जेव्हा मी ग्रामीण विकास मंत्री झाले मला लक्षात आलं की तेरावा चौदावा वित्त आयोग येतो आणि सगळे पैसे ग्रामपंचायतला पर जाते पर्यावरण आपल्या सॉरी ग्रामीण विकास मधून काय निर्णय घेता येईल मुख्यमंत्री मध्ये आम्ही अनेक योजना केल्या अनेक योजना आजही खूप चांगल्या योजना चाललेल्या आहेत तुम्हाला मी सांगते काही आपण कमवलं ना स्वतःला चांगलं माझ्याकडे काही जीवनामध्ये कमी नाही आहे बेस्ट गाडी वापरते चांगले कपडे घालते चांगल्या ठिकाणी राहते सगळं चांगलं आहे पण जे एखादा आज तुमचे जे ना की तुम्ही आनंदी झाला ते अलंकार कोणत्याही माझ्या लॉकर मधल्या अलंकारांपेक्षा करप्शन कमी करण्यासाठी घेतला तो निर्णय तुमचा मनोबल वाढवण्यासाठी घेतला तुम्हाला आनंदाने काम करता यावं यासाठी घेतला असाच निर्णय मी शिक्षणाच्या बाबतीत घेतला होता आणि मी ऑनलाईन शिक्षकांची बदली केली के होती दीड लाख शिक्षकांच्या बदल्या केल्या होत्या खूप संस्थांनी विरोध केला कारण त्यांच्या सगळ्यांची अगदी रोजी रोटी बंद झाली होती गरीब गरीब शिक्षकांची एक्सप्लेटेशन करून त्यांच्या बदल्या होत होत्या त्यांना अक्षरशः नवऱ्या बायको येऊन रडून रडून, रडून माझा सत्कार केला होता कि ते म्हणले ताई आम्ही दहा दहा वर्ष वेगळे राहतो आमच्या आता घर मोडायची वेळ आली त्यांना मी गमती म्हणायची काही शिक्षक अंधारातून सांगतात पती पत्नी एकत्र करून करू नका बरं का असं वागू नका मी त्यांची जी गमती बोलायची तसं आता तुम्हाला जी आवडती जागा मिळाली तुम्हाला घर जवळ आहे तुम्हाला आनंद आहे तर त्याचा तुम्ही फायदा त्या नो क्लास लोकांसाठी होऊ द्या आणि तुम्ही तर अशा डिवाईन क्षेत्र निवडलेलं आहे तुम्ही बऱ्याच लोकांनी तर आवडीनेच निवडलं असेल आय होप की तुम्ही मजुरीने घेतलंय वेडाने असं खूप कमी असतील काही असू शकता पण आवडीने घेतलाय आणि तुम्ही अशा जीवांची सेवा करताय ज्यांना सांगता येत नाही कुठे दुखते माणूस कसा आहे नाही दुखणं पण जोरात तोरडून जो जो सांगणार आहे आणि त्या न बोलता येणाऱ्या जीवांची सेवा करण्याची संधी तुम्हाला मिळाली त्यांच्यावर रिसर्च करण्याची संधी तुम्हाला मिळाली त्यामुळे तुम्हाला जी पोस्टिंग मिळाली ती घरापासून जवळ आहे नवऱ्यापासून जवळ आहे ती चांगल्या क्षेत्रात आहे असं जर तुम्हाला मिळालंय तर तुमची क्रिएटिव्हिटी जास्त वाढली पाहिजे या कामाची चांगली पत वाढली पाहिजे चांगलं काम तुम्ही केलं पाहिजे ही माझी अपेक्षा आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जीवनामध्ये काही गोष्टींसाठी बिलकुल एक्सक्यूज नसत म्हणजे आपण जे डेडिकेशन आहे त्याला काही एक्सक्यूज नसतं आपल्या डिसिप्लिन नसतं आपल्या डिवोशनला काही एक्सक्यूज नसतं वेळेवर कार्यक्रमाला जाणं हे डिसिप्लिन आहे त्या कार्यक्रमामध्ये मनापासून इन्वॉल्व्ह होणं हे डेडिकेशन आहे पण त्या कार्यक्रमापासून गेल्यानंतर तो कार्यक्रम आपल्या सोबत राहणं हे डिव्होशन आहे आणि त्या डिवोशन काम करावं मी प्रिचिंग लीडर नाही माझं भाषण प्रवचन सारखं जरी वाटत असेल तर ते प्रवचन नसून ते जीवनाचं सत्य आहे जे काम तुम्ही एन्जॉय करताय काम तुम्ही चांगलं आशीर्वाद घेण्यासाठी करताय स्वतःच जीवनही चांगलं करण्यासाठी करताय असं नाही की तुम्ही काही स्वतःसाठी केलं नाही पाहिजे असं अपेक्षित नाही आधी काही अधिकाऱ्यांनी सांगितलं आता मला वाटतं मोपल राईट त्यांनी सांगितलं की लग्नाच्या आधी काही अधिकारी झाले त्यांना मग आता लग्न झाल्यावर खूप बदल नका महिलांमध्ये पुन्हा त्यांच्यासाठी प्रेग्नन्सी असते डिलिव्हरी असते या सगळ्या काळात बदल होतात आणि त्यावेळी आपण एवढं शिक्षण घेऊन प्रोफेशनल लाईफ आपण आपलं नीट कव्हर करू शकत नाही आपल्याकडे सगळं नेट असून आपण नैसर्गिक कारणामुळे अडकलोय ही भावना नक्कीच त्यांच्यामध्ये दूर होते तर ह्या सगळ्या गोष्टींना विचारत घेऊन समुपदेशनानी बदली करायचं ठरवलं होतं रामास्वामीजी तेव्हा काही कारणानिमित्त रजेवर होते त्यांनाही निरोप दिला की आले आणि त्यांना खूप आवडला हा निर्णय कारण कदाचित त्यांच्या मनामध्ये ते घर करून गेलो एक येऊन सुद्धा मला ती तर त्यांनी म्हटलं की खूप छान निर्णय आम्ही त्यांना सांगितलं गो त्याच्यानंतर माझे पीएस आणि माझ्या ओएसडी मध्ये अवघड होईल एवढ्या बदल्या कशा करायच्या गडबड होईल वगैरे मग परत आम्ही एक बैठक घेतली त्या सगळ्यांनी मला सांगितलं ताई हे जरा निर्णय बदलावा लागेल पण आता माझा एक प्रॉब्लेम आहे मी एकदा निर्णय घेतलेला बदलत नाही

चुकले तर काय मग आता त्यांनी मला सांगितलं काही हे जरा अवघड आहे अमुक आहे अमुक आहे क्लासरूमचं कधीच इतिहासात जाणे जे नाही इतिहास जरा ते तर मी करायला आले ना जे करायचं सगळ्यांनी केलं ते करायला नाही आले त्यामुळे मला हे करायचं होतं आता जसं काही लोकांना चांगली पोस्टिंग मिळते नाही आता आमचंही तसंच असताना आता मला पशुसंवर्धनची मला पोस्टिंग मिळालेली आहे बरोबर आहे मी आधी ग्रामीण विकासच्या पोस्टिंग होते त्या महिला बाल पोस्टिंग पोस्टिंगवर होते त्या जलसंधारणाच्या पोस्टिंगमध्ये आता एन्वयरमेंटची पोस्टिंग मिळाली मी खरं सांगू हृदयातून आहे तिथे म्हणजे सगळ्यात मोठे म्हणजे उद्योगपतींच काम पडतो मोठ्या बिल्डरांचं काम पडतो मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीस्ट काम पडतं मला भेटायला येणारे इतके मोठे माणसं असतात कधी कधी मला वाटतं की बापरे हे आमच्याकडे कसे आहे पण आणि तिथे हजारो कोटीच्या लोक गोष्टी करतात मला पशुसंवर्धन संवर्धन खाण्यामध्ये खूप आनंद वाटतो का कारण इथे जे मला साधायचं आहे राजकारणातून ते मला साधता येईल काम करता येईल त्या नो क्लास लोकांसाठी असं मला वाटतं क्लास लोक असावेच असतात कारण एक लाखाचा पोशिंदा आवश्यक असतो जो सगळ्यांना पोसत असतो पण त्या लोकांसाठी त्याचं असतं की ज्यांना कोणाची ऐकत नाही मला नेहमी वाटतं माझे वडील मुंडे साहेब गोपीनाथ मुंडे नेहमी एक वाक्य म्हणायचे ज्यांची ज्यांची आयपत नाही ज्याचं पत नाही आवाज बनण्यासाठी मी राजकारणात आणि मला असं वाटत की एक मंत्र आहे जसं आपण मंत्र ओम मनश म्हणतो ओम गंग म्हणतो तसं आपले आई वडील आपल्याला एक मंत्र देत असतात आणि तो मंत्र आपल्यासाठी महत्वाचा असतो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तुमच्या तुम आई वडिलांनी एक वाक्य तुमचं आयुष्य पत्र असेल तर जेव्हा माझे वडील म्हणायचे ज्यांचा वाली नाही ज्यांचा वाणी नाही ज्यांचे पत नाही आई पत नाही त्याचा आवाज बनण्यासाठी मी राजकारणात आलोय तर मला असं वाटतं की ज्याला मंत्रीला जाता येत नाही ज्याची शिफारस कोणी आमदार नाही करत त्यांची शिफारस कोणी खासदार करत नाही ज्याच्या घरात कोणी मोठा माणूस नाही जो त्या बदली करण्यासाठी दहा ठिकाणी शकतो त्याच्याकडे त्याला जर अडगळीत पडला वाटत असेल तर मग या सगळ्या व्यवस्थेला काही अर्थ नाही त्यामुळे तुम्ही सगळे आता अत्यंत फ्रेश मनस्थितीने काम कराल अशी माझी अपेक्षा आहे बाहेरून जे ऐकताय त्यांची अपेक्षा आहे आता तुमच्यापैकी जवळपास ऐंशी टक्के लोकांना हवं ते मिळणार आहे कारण आपण जागा खूप झाल्या नवीन जागा भरणार तर पण आता हे खातं मोठं होणार आहे आपण आता जागा करण्यासाठी एम पी एस सीला सुद्धा आपण निवेदन केलं त्यामुळे आता बऱ्यापैकी आपण याच्यामध्ये यश मिळवू शकू असं मला वाटतं तर छान काम करा कारण तुमची विनंती ऐकून आम्ही जशी ऑनलाईन बदली केलेली आहे तुम्हाला आम्ही ती पोस्टिंग दिलेली आहे तर तुम्ही काम नीट नाही केलं तर ऍक्शन घ्यायचे अधिकार आमचे शाब आहेत ते काय आम्ही डिसेंट्रलाइज केलं नाही त्यामुळे कोणाची तक्रार कोणाची कामाविषयी तक्रार येऊ नये एवढीच विनंती मी आपल्या सर्वांना करते आणि खूप खूप जीवनामध्ये आपण चांगलं काम करा अशी आपल्याला शुभेच्छा व्यक्त करते या निमित्ताने डिपार्टमेंटशी पण माझा संवाद झाला कारण मी माझ्या डिपार्टमेंटला कधीही डिपार्टमेंट मानत नाही मला असं वाटतं की डिपार्टमेंट मधला प्रत्येक अधिकारी आणि मंत्रालयाचा जो संबंध हे केवळ काय म्हणतात त्याला देवाणघेवाण घेवान फाईल देवाणघेवाण असे नसतील कागदपत्र देवाणघेवाण असे नसतील याच्या पलीकडचे असतील तर ते मंत्रालय खूप चांगलं काम करतो आणि असं चांगलं काम करून कधी कधी पारितोषिकही घेऊ अजून आपण एक छान प्रयोग केला आहे पुस्तक आपण करतोय साप्ताहिक आहे का ते मासिक आहे ते आपण करतो आहे तर ते महाराष्ट्र महापशुधन वार्ता हे आपण करतोय त्याच्यामध्ये आपण खूप सगळ्या गोष्टी करतोय त्याच्यामध्ये आता बदली झालेल्या अधिकाऱ्यांच्या सक्सेस स्टोरीज पण आपण इन्क्लूड करूया तर याच्यामध्ये काही पानही माझ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांसाठी डेडिकेटेड असतील तर ह्या महापशुधन भारतामध्ये तुम्ही गेलेल्या ठिकाणी तुमच्या पोस्टिंग किंवा तुमच्या जुन्या पोस्टिंगच्या तुमच्या चांगल्या कामांचं इव्हॅल्युएशन करून त्या सक्सेस स्टोरीज देखील आम्ही याच्यामध्ये ॲड करू आणि त्याच्यामध्ये आणखी तुम्हाला तुम्हा एन्करेज तुम्हा करण्यासाठी ऑल द बेस्ट टू यू प्लीज टू युअर वर्क वेरी सिरियसली व्हेरी डेडिकेटेडली आणि सर्व पीपल हू हो व्हॉइस असं तुम्ही कराल अशीच अपेक्षा आहे आणि नाही केलं त्याला काही पर्याय नाही हे पण तेवढंच खरं आहे तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा देते आणि लंच ब्रेक वगैरे नाही झालेला मी पण काही जेवलेले नाही तर मी माझ्या वाडीला इथेच विराम विराम देते आणि आपल्या समाजची रजा घेते धन्यवाद